Hello guys, welcome and welcome back to my channel. Me Yashshree आणि सध्या मी बर्लिनमध्ये राहत आहे. आज आहे फ्रायडे आणि मी आज जात आहे एका जर्मन सुपर मार्केटला. तर मला खूप जण क्वेश्चन विचारतात की इथे आपल्या इंडियन भाज्या भेटतात का, त्यांचा रेट काय असतो. सो मी विचार केला की तुमच्यासोबत शेअर करू की इथे कोणत्या भाज्या असतात, इथले जर्मन लोक काय काय भाज्या खातात आणि कोणते कोणते सामान इथे अवेलेबल असतं, त्याचा रेट काय असतो, हे सगळं मी या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मी प्रत्येक वेळेस जर्मन सुपरमार्केटला जाताना सोबत रिकामे झालेले वॉटर बॉटल्स आणि कॅन सोबत घेऊन जात असते आणि तिथे रिसायकल करायला एका मशीनमध्ये टाकत असते आणि टाकल्यानंतर जितके रुपीज येतात ते मी तिथेच यूज करून घेते. असे मशीन्स प्रत्येक जर्मन सुपरमार्केटमध्ये बसवलेले असतात. इथे आता विंटर सीझन चालू झाला आहे आणि थोड्या दिवसांनी स्नो पडायला पण सुरुवात होईल. आता थोडी थोडी थंडी पण वाढत आहे आणि मेन म्हणजे इथे विंटरमध्ये खूप लवकर अंधार होतो. जसं तुम्ही बघू शकता, आता फक्त संध्याकाळचे 5:45 वाजलेत आणि इथे ऑलरेडी खूप सारा अंधार झालेला आहे. बर्लिनमध्ये सध्या टेम्परेचर 10 डिग्रीच्या खालीच आहे, पण जसा स्नोफॉलचा सीझन जवळ येत आहे तसं तसं टेम्परेचर कमी होत आहे आणि ते थोड्या दिवसानंतर मायनसमध्ये जाईल. इथे बर्लिनमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे जर्मन सुपरमार्केट्स आहेत, जसं ALDI, नेटो, रेवे, लिडल हे सगळे जर्मन सुपरमार्केटचे नाव आहेत. तर मी जिथे राहते त्या बिल्डिंगच्या खालीच ALDI आणि लिडल हे दोन जर्मन सुपरमार्केट अवेलेबल आहेत. तर मी तिथेच अल्डीमध्ये जाते. चला तर मग आपण ALDI नावाच्या जर्मन सुपरमार्केटमध्ये जाऊया आणि बघूया तिथे काय काय अवेलेबल आहे. हेच ते ALDI supermarket ज्याबद्दल मी बोलत होते. इथे तुम्ही बघू शकता राईट साईडला ट्रॉल्या अवेलेबल आहेत, ते घेऊन तुम्ही जाऊ शकता. पण मला आज इतकं सामान नाही आणायचं, त्यामुळं मी आज ट्रॉली घेणार नाही आहे. चला तर मग आतमध्ये जाऊया. एंट्री केल्यानंतर लगेच लेफ्ट साईडला एक मशीन आहे, ज्या मशीनमध्ये मी आणलेल्या बॉटल्स रिसायकल करायला टाकणार आहे. इथे तुम्ही बघू शकता की बॉटल्स कसे या मशीनमध्ये टाकायचे. सगळ्यात आधी मी तुम्हाला जर्मनीमधली करन्सी सांगते. इथे युरो ही करन्सी यूज होते. 1 युरो म्हणजे आपल्या इंडियाचे 90 रुपये. यामुळे तुम्हाला कळेल की कोणत्या गोष्टीची प्राईस काय आहे. इथे भाज्या खूप महाग असतात आणि आपल्या इंडियामध्ये ज्या भाज्या भेटतात जसं की भेंडी, मेथी, हिरव्या मिरच्या, ते जर्मन सुपरमार्केटमध्ये नाही भेटत. इंडियन भाज्या हव्या असतील तर ते इंडियन सुपरमार्केटला भेटतात, पण माझ्या घरापासून इंडियन सुपरमार्केट खूप लांब आहे, त्यामुळे मी कधीतरीच तिकडे जाते. इथे काही काही भाज्या अशा आहेत की ज्या मी इंडियामध्ये कधी पाहिल्या नाहीत, त्या मी इथे आल्यानंतर पहिल्यांदाच पाहिल्या.
इथे खूप वेगवेगळ्या कलर आणि साईजच्या मिरच्या आहेत. या प्रकारची मिरची मी याआधी कधी पाहिली नव्हती. आणि इथले जे जर्मन लोक आहेत ते तिखट खात नाहीत, त्यामुळे इथल्या मिरच्या पण इतक्या तिखट नसतात जितक्या आपल्या इंडियाच्या असतात. जर्मन लोक वेगवेगळ्या सीझननुसार वेगवेगळ्या भाज्या आपल्या आहारात घेतात. या सगळ्या भाज्या पत्ताकोबीसारख्या दिसणाऱ्या आहेत, पण यांची नावे इथं वेगवेगळी आहेत. हे बेबी कॅबेजेस आहेत, यांची भाजी खूप चवदार होते. जर्मन लोक रोजच्या आहारामध्ये सॅलेड खूप जास्त प्रमाणात वापरतात आणि इथे जे तुम्हाला रेड कॅबेज दिसत आहे याचा सुद्धा वापर हे लोक सॅलेड आणि साईड डिश म्हणून करतात. या सुपरमार्केटमध्ये कांदा, लसूण, बटाटे हे असे इंडियन भाज्या ज्या आहेत त्या अवेलेबल असतात, पण त्या थोड्याशा कॉस्टली असतात. जर्मनीतील लोक एका वेळी खूप मोठ्या प्रमाणात खरेदी करत नाहीत. लोक दर आठवड्याला थोडं थोडं विकत घेतात, ज्यामुळे अन्न फ्रेश राहतं. भारतात आपण साधारणपणे महिनाभराची खरेदी एकदाच करतो, पण इथे दर आठवड्याला सुपरमार्केटमध्ये फेरी मारली जाते. तुम्ही इथे बघू शकता की एकाच भाजीचे खूप सारे वेगवेगळे प्रकार इथे उपलब्ध आहेत. तसेच बटाट्यामध्ये पण खूप सारे पॅकिंग्स, वेगवेगळे आकार, वेगवेगळे साईज इथं अवेलेबल आहेत. जर्मन सुपरमार्केटमधल्या सगळ्याच भाज्या ह्या खूप फ्रेश असतात आणि ज्या भाज्यांची एक्सपायरी झालेली असते ते या सेक्शनमधून त्या भाज्या ते रिमूव्ह करून टाकतात. हे जसे इथे टोमॅटोज आहेत, यामध्ये पण खूप सारे प्रकारचे टोमॅटोज इथे अवेलेबल आहेत, जसे हे चेरी टोमॅटोज. हे पूर्ण भाज्यांचं सेक्शन आहे, तर तुम्ही बघून घ्या की कुठल्या कुठल्या भाज्या इथे मिळतात. हे जे आपण वांग्याचे भरीत बनवतो ते वांगं इथं अवेलेबल आहे, पण त्या एका पीसची किंमत खूप जास्ती महाग आहे.
आपल्याकडे जी काकडी भेटते आणि इथे जे काकडी भेटते त्यांची टेस्ट खूप डिफरंट आहे. आपल्या इकडे मशरूम खूप सहज अवेलेबल होत नाहीत, पण इकडे प्रत्येक स्टोअरमध्ये हे मशरूम अवेलेबल असतात. तर मी आत्तापर्यंत तुम्हाला जास्तीत जास्त भाज्या दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. तर आता इथून पुढे तुम्ही बघा की हे मार्केट कसं असतं, याचे रेट्स काय असतात. जर्मनीमध्ये 3000पेक्षा जास्त प्रकारचे ब्रेड अवेलेबल आहेत. जर्मनीत ब्रेड हा नाश्ता, दुपारचे जेवण आणि संध्याकाळच्या जेवणाचा महत्त्वाचा भाग असतो. नाश्त्याला विविध प्रकारच्या ब्रेडसोबत चीज, हॅम, बटर आणि जॅम खाल्ले जाते.
जसे आपण रोजच्या जेवणामध्ये चपाती आणि भाकरी वापरतो, तसेच इथले लोक रोजच्या जेवणामध्ये सकाळी, संध्याकाळी ब्रेडचा वापर करतात. या आणि अशा प्रत्येक जर्मन सुपरमार्केटमध्ये तुम्हाला फळे, भाज्या, breads, ready to eat food, गार्डनिंगचं सामान, वेगवेगळ्या प्रकारचे मीट्स, फ्रोझन आयटम्स असे खूप वेगवेगळ्या टाईपच्या गोष्टी एकाच शॉपमध्ये भेटतात. असे जर्मन सुपरमार्केट प्रत्येक एरियामध्ये असतात. मी या व्हिडिओमध्ये एक जर्मन सुपरमार्केट कसं असतं, इथे काय काय अवेलेबल असतं, त्यांच्या किमती काय असतात हे दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. I hope तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि कमेंट करून मला सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. आणि अशा जर्मनीबद्दल नवनवीन गोष्टी तुम्हाला बघायला आवडत असतील तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. बाय.